आपण जे कागदपत्रीनुसार या ठिकाणी घेतलेले आहेत, 18 प्रश्न या ठिकाणी आपण उपस्थित केले. त्याच्या समोर इतर आपण मागण्या करण्यासाठी आपण आवाहन करतोय. प्रत्येक मोर्चा या ठिकाणी आलाय, या ठिकाणी आपण लाल बावट्याने मोर्चा घेतोय. एक प्रश्न, जिव्हाळ्याचा प्रश्न या ठिकाणी आपण पत्रिकावर मांडतोय आणि प्रश्न सोडवण्याच्या प्रयत्नावर या ठिकाणी आपण मागणी म्हणून या ठिकाणी सरकारला आपण सांगतोय. व बरेचसे या ठिकाणी आपण सांगत आलेलो आहोत, पण आज बरेचसे वर्षानुवर्ष गेले, पण आपण या जमिनीचा प्रश्न जो आहे वो सुद्धा या ठिकाणी आजपर्यंत सुटलेला नाही. हे सुद्धा आपण या ठिकाणी तहसीलदार, या ठिकाणी फॉरेस्टवाले आणि या सुद्धा आपल्याला सूचना या ठिकाणी मी आवाहन करत आहे. राहिलेली कामे काय पेंडिंग असतील, फायली कुठे हरले असतील, हे सुद्धा त्याच्यावर लक्ष देऊन हे प्रश्न सुटला पाहिजे. त्याचबरोबर रेशनचा जो प्रश्न आहे, आपण विभक्त करतोय आणि त्या प्रश्नासाठी आपण या ठिकाणी प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा शिक्का मारून या ठिकाणी घेण्यासाठी प्रयत्न करतो. बऱ्याचशा लोकांचे शिक्का मारायचे, लाल कार्ड जो आहे तो दुय्यम म्हणून या ठिकाणी करण्यासाठी शिक्का मारून घेतले पाहिजेत, ही आमची या ठिकाणी मागणी आहे. त्याचबरोबर रोजगार हमीचा जो प्रश्न आहे, बऱ्याचशा या ठिकाणी पहिला 3 दिवस ठिय्या आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे आणि रोजगाराचा प्रश्न या ठिकाणी आपण या ठिकाणी तहसीलदार या ठिकाणचा सगळे या ठिकाणी अहवाल म्हणून प्रश्न सोडवण्यासाठी आपण या ठिकाणी 3 दिवस संघर्ष या ठिकाणी करत होतो. कारण या ठिकाणी सुद्धा आपला जो प्रश्न मार्गी लागलेला नाही, म्हणून या ठिकाणी मोर्चा आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर